नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर 10 जुलै, तर बघा माझ्या ताई दादांनो, 10 जुलैला आलेली आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपल्याला काही करणं शक्य झालं नाही तरी सुद्धा आपल्याला उंबराच्या झाडाला म्हणजेच औदुंबराच्या झाडाला मात्र आवर्जून एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ह्या असेल तर ती नक्कीच ताबडतोब पूर्ण होईल. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. ज्या काही आपल्या मनातील इच्छा, आकांक्षा, मनोकामना आहेत तर त्या दत्त महाराजांच्या कृपेने निश्चितपणे पूर्ण होतील. तर कोणती वस्तू आपल्याला या दिवशी औदुंबराच्या झाडाला म्हणजेच उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे, कशा पद्धतीने अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये अर्पण करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, ही वस्तू आपण उंबराच्या झाडालाच का अर्पण करायची आहे आणि सुरुवातीलाच आपण उंबराच्या झाडाचे थोडक्यात महत्त्व जे आहे तर ते सुद्धा बघणार आहोत आणि यानंतर ही वस्तू कशी अर्पण करावी हे सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. कारण उंबराच्या झाडामध्ये म्हणजेच औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्त महाराजांचा निवास असतो. दत्तगुरु हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे एक स्वरूप आहेत आणि 21 गुणांनी परिपूर्ण असलेल्या औदुंबर वृक्षाखाली सद्गुरु दत्त माऊलींनी साधना केली होती. उंबराच्या झाडाला प्रभू विष्णू देवांनी आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येत राहील. त्याचबरोबर या झाडांची जो कोणी पूजा, सेवा, भक्ती करेल त्याच्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. या झाडाचं दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. त्याचप्रमाणे या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मांजन्मांतरीची पाप नष्ट होते. त्याचप्रमाणे इच्छित फळ प्राप्त होत असते. औदुंबर वृक्षाखाली स्वतः भगवान दत्तात्रेय श्री गुरूंनी देखील श्री नृसिंह मंत्राची उपासना केली होती. आपल्या जीवनामध्ये खूप समस्या असतात, आर्थिक समस्या असतात, पैशासंबंधीच्या अडचणी असतात, कर्ज जे आहे तर ते वाढत असते, घरातील दारिद्र्य जे आहे तर ते काही केल्यास संपत नाही किंवा घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, आपल्या मुलांना शिक्षणामध्ये हवे तसे मार्क्स मिळत नसतील किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल, त्याचप्रमाणे घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, मतभेद, कलह या ज्या गोष्टी आहेत तर त्या होत असतील किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल तर अशा कोणत्याही समस्येसाठी आपल्याला हा उंबराचा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. म्हणजेच औदुंबराच्या झाडाला ही वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे आणि आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. हा उपाय स्त्री पुरुष कुणीही करू शकता, याला कुठलंही बंधन नाही. आपल्याला हा उपाय करण्या अगोदर काय करायचं आहे तर आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं स्नान वगैरे आटोपून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि हा उपाय आपण ज्यावेळी करणार आहोत तर दिवसभरामध्ये आपण कधीही हा उपाय करू शकता. फक्त शक्यतो करून 12 ते 12:30 या वेळेमध्ये हा उपाय करायचा नाही. तर उंबराच्या झाडाला आपण जेव्हा ही वस्तू अर्पण करायला जाणार आहोत त्यावेळी त्या अगोदर आपल्याला स्वच्छ तोंड हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि उंबराच्या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. एका लोट्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, चमचाभर कच्चं गाईचं दूध तुमच्याकडे असेल तर कच्चं दूध टाकायचं आहे. गाईचं कच्चं दूध नसेल तर मग तुम्ही म्हशीचं दूध टाकू शकता, फक्त ते कच्चं असावं, तापवलेलं घेऊ नका. त्याचबरोबर तुम्हाला एक तुपाचा दिवा जो आहे तर तो देखील घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे पिवळी मिठाई असेल तर ती घ्यायची आहे. सोबतच अक्षदा घ्यायच्या आहेत, पिवळ्या रंगाची फुलं घ्यायची आहे, धूप अगरबत्ती घ्यायची आहे, अगरबत्ती घ्यायची आहे. पूजेचं साहित्य घेऊन आपल्याला या उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या खाली ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपण जो सोबत तुपाचा दिवा घेतलेला आहे, जर तुपाचा दिवा तुम्हाला घेणं दिवा आपल्याला शक्य नसेल तर मग तुम्ही तेलाचा दिवा जो आहे तर तो देखील घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला तो दिवा त्या पाकळ्यांवरती किंवा अक्षदांवरती ठेवायचा आहे आणि सर्वात अगोदर आपल्याला दिवा आणि धूप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कच्चं दूध हळद टाकलेलं लोटा भरून पाणी जे सोबत आणलेलं आहे तर ते आपल्याला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे, ती म्हणजे पिवळे तांदूळ, पांढरे जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला हळदीच्या साह्याने तिथेच पिवळे करून घ्यायचे आहेत आणि तांदूळ आपल्याला घेताना अखंड घ्यायचे आहेत. किडलेले तुटलेले जे असतात तांदूळ तर ते आपल्याला घ्यायचे नाही. नवीन अखंड तांदूळ आपल्याला यासाठी वापरायचे आहेत. तर पिवळे तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहे. आपण अगदी 5, 21, 51, 108 किंवा मुठभर तांदूळ, चिमूटभर तांदूळ सुद्धा अर्पण करू शकता. यानंतर पिवळी पिठाई आपल्याला अर्पण करायची आहे, पिवळी फुलं अर्पण करायची आहे. यासोबतच आपण पिवळी फळं जी आहेत तर ती सुद्धा अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला या उंबराच्या झाडाची पूजा जी आहे तर ती विधिवत करून घ्यायची आहे. औदुंबराच्या झाडाला तुम्ही हळदी कुंकू, अष्टगंधा, पिवळं चंदन सुद्धा लावू शकता. तर आपल्याला अशा पद्धतीने औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि ह्या वस्तू आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायच्या आहे. या उंबराच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करून घ्यायची. यानंतर आपल्याला अगरबत्तीने ओवाळायचं आहे, धूप लावायचं आहे आणि यानंतर 11 प्रदक्षिणा आपल्याला उंबराच्या झाडाला घालायच्या आहे. आणि या प्रदक्षिणा करत असताना मनामध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा ओम दत्तात्रेया नमः तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि प्रदक्षिणा करायचा आहे. या प्रदक्षिणा घालताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने या प्रदक्षिणा पूर्ण करायच्या आहे. त्यानंतर आपली जी काय इच्छा मनोकामना आहे तर ती आपल्या की आता इच्छा जी तुमची असेल ती, जसं की आर्थिक समस्या असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, तर अशी कोणतीही इच्छा आपल्याला जी आहे तर ती आपल्याला दत्तगुरूंना सांगायची आहे आणि ती समस्या दूर व्हावी म्हणून आपल्याला दत्त महाराजांना अगदी कळकळीने तळमळीने प्रार्थना करायची आहे. यानंतर आपल्याला घरी परत येताना झाडाच्या खोडाजवळची जी थोडीशी माती आहे तर ती आपल्याला घरी घेऊन यायची आहे आणि घरी आल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये ही माती ठेवायची आहे. त्या मातीला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि या मातीची आपल्याला पूजा करायची आहे. दिवसभर ही माती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी ही माती आपल्या घरामध्ये ज्या फुलांच्या कुंड्या असतील, झाडं लावलेली असतील तर त्या आपल्या घराजवळ जी झाडं आहेत तर त्या झाडाखाली झाडांच्या मुळापाशी तुम्हाला ही माती ठेवायची आहे. तर अशा प्रकारे उंबराच्या झाडाची आपण या दिवशी पूजा केल्याने आणि उंबराच्या झाडाला काही वस्तू अर्पण केल्याने आपल्याला दत्त महाराजांचा भरभरून कृपा आशीर्वाद जो आहे तर तो मिळतो आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यातील जी काही संकटे आहेत, विघ्ने आहेत, समस्या आहेत किंवा दोष आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या दत्त महाराजांच्या कृपेने नष्ट होतात. अतिशय साधा सोपा परंतु अतिशय अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे घराच्या जवळ जर हे औदुंबराचं झाड असेल तर दिवा जो आहे तर तो आपण कोणत्याही धातूचा वापरला तरीही चालेल आणि तो दिवा आपण परत घरी आणून स्वच्छ करून परत त्याचा वापर करू शकता. औदुंबराचं झाड हे जर घरापासून खूप दूर असेल तर मग अशा वेळी आपण कणकेचा दिवा तयार करू शकता आणि उंबराच्या झाडाखाली कणकेचा दिवा जो आहे तर तो लावू शकता. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जो दिवा शक्य असेल तो दिवा लावू शकता, काही अडचण नाही. आणि आपण एक दिवा जर औदुंबराच्या झाडाखाली अर्पण केला तर मला सांगा काय होणार आहे. तुम्ही दिवा स्टीलचा घ्या, पितळेचा घ्या, तांब्याचा घ्या किंवा कणकेचा दिवा बनवून नेला तरी देखील चालणार आहे. तर कणकेचा दिवा बनवताना तुम्हाला गव्हाचं थोडंसं पीठ घ्यायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद जी आहे तर ती घालायची आहे, मीठ मात्र टाकायचं नाही. आणि त्यापासून तुम्हाला कणकेचा दिवा तयार करायचा आहे आणि तो शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्यांना तूप शक्य आहे त्यांनी तूप टाका, ज्यांना नसेलच शक्य त्यांनी खाण्याचं आपण जे घरामध्ये तेल वापरतो तर ते तेल टाकलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर दिव्यामध्ये एक वात घालावी की दोन वात घालावी, तर दोन वाती आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे विधिवत पूजन करून आपल्या मनातील जी काही इच्छा मनोकामना आहे तर आपले दोन्ही हात जोडून आपल्याला औदुंबराच्या झाडाला स्पर्श करायचा आहे, म्हणजे हात लावायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहे आणि विधिवत पूजन करायचं आहे मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने उपाय करा. नक्कीच सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते तुम्हाला नक्कीच मिळेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा माहितीसोबत, छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.